तो स्वतःचं आत्मपरीक्षण करत नाही, आतमध्ये पाहतच नाही. समर्पित भूमिका असावी, आपल्यालाच देण्याची भूमिका असावी, ती सगळीकडे असावी. आणि जर आपण रिटर्न घेण्याची भूमिका आली की तो व्यवहार झाला. जे प्रेम ह्या शब्दाला कुठंही दुसरा शब्द अल्टरनेटिव्ह होऊ शकत नाही. त्याला इतके शब्द मांडावे लागतील, इतके शब्द मांडावे लागतील की ह्या विश्वामध्ये पण बसणार नाही, इतके शब्द आहेत. गणपती बाप्पा.
मोरया.
आज आपण विषय घेतोय, खर तर अभंगाने सुरुवात करावी असा आपण दरवेळेसचा नित्यनियम आहे. काल आपण भगवद्गीतेमधला सव्वीसावा श्लोक घेतला होता, पण त्याची आपल्याला तो जो संप्रदाय आहे तो आपल्याला त्या पद्धतीने फॉलो करता येतो का, तर नाही. आपण जर फॉलो नसेल होत आपल्याकडे तर आपण आपल्या पद्धतीने तो करायचा, पण त्याला त्याला कुठे घ्यायचं नाही आपल्याला. म्हणून आपण एक चर्चा करू. चर्चा आपण अभंगाचं निरूपण नाही करायचं. आला अभंग तर आपल्या त्या प्रक्रियेमध्ये आपण घेऊ, विषय आपण घेऊ, विषयावरती चर्चा करू. विषय आहे तोही अभंगामधलाच आहे, अभंग सोडून नाही. प्रेम, क्षमा आणि करुणा ह्या विषयावरती हा गाथा नित्य उपासनामधीलच अभंग आहे, पण आपण त्याचा जो शीर्षक निघतो तो शीर्षकावरती आपण चर्चा करणार आहोत. प्रेम, क्षमा आणि करुणा. प्रेम हा जो शब्द आहे, क्षमा हा जो शब्द आहे आणि करुणा हा जो शब्द आहे, ह्या तीन मध्ये खूप साऱ्या गोष्टी लपलेल्या आहेत आणि आपापसामधील सर्व गोष्टी सर्व गोष्टींचा समावेश ह्याच प्रक्रियेमध्ये होतो, ह्या तीन शब्दामध्ये होतो. प्रेमावरती आपण बोलूयात. आपण काय करतोय, प्रेम हा जो सब्जेक्ट आहे ना तो एकाच ठिकाणी कायम अप्लाय करतोय. म्हणजे वयात आलेले मुलगा आणि मुलगी प्रेम करतो, हितच तो शब्द येऊन अडकतो, हितच अडकतो. म्हणजे प्रत्येक वेळेसच का अडकतो काय समजत नाही. पण प्रेम हा अतिशय व्यापक शब्द आहे जो प्रत्येक ठिकाणी लागू होतो, प्रत्येक ठिकाणी कुठेही घ्या. देवाला मी पूजन करतो, देवावरती माझं प्रेम आहे. गणपतीवरती किती लोक प्रेम करतात, किती लोक प्रेम करतात. अर्जुनाने कृष्णावरती केलेलं प्रेम, राधेने कृष्णावरती केलेलं प्रेम. आपण फक्त प्रेम म्हणून कुठलं पाहतोय तर राधेने कृष्णावर आणि कृष्णाने राधेवर केलेलं प्रेम, तिथं येऊन थांबतो. मग दुसरं प्रेम का दिसत नाही? सुदाम्याने कृष्णावर केलेलं प्रेम दिसलं पाहिजे ना, ते पण प्रेम दिसलं पाहिजे. आपला प्रॉब्लेमच हा झाला. आपला प्रॉब्लेम काय झालाय की आपण प्रेम सगळीकडे, मित्रत्वाचं प्रेम आहे, आई वडिलांमधलं प्रेम आहे, मुला मुलींमधलं प्रेम आहे. खूप सारे आपल्या एखाद्या प्राण्यावरती प्रेम असतं. मुक प्राणी असतो आमचा, आता स्कूबी आमच्याकडं ब्रुनो होता, गेला आमच्याकडं, आमचं प्रेम होतं त्याच्यावर, स्कूबीवरती आमचं प्रेम आहे. अंडरस्टँडिंग, दोघांमधलं अंडरस्टँडिंग जर काय साधने असेल तर ती प्रेमाची आहे. जसं तुकाराम महाराजांचं विठ्ठल पांडुरंगावरती प्रेम होतं, त्यामुळं प्रेमाची व्याप्ती ही प्रचंड मोठी आहे. इतकी मोठी आहे की तिची गणना करू शकत नाही आपण, इतकी मोठी. प्रेम व्यक्त करण्यासाठी कुठलाही शब्द नाहीये, फक्त त्याला नाव आहे प्रेम. आई वडिलांचं प्रेम असतं, मुला मुलींचं प्रेम असतं, बहीण भावंडांचं प्रेम असतं, प्राणी एक प्राणी दुसऱ्या प्राण्यावरती प्रेम करतो. पाठीमागे एक व्हिडिओ पाहिला अं ह्याच्यामधला एक वासरू आणि गायच्या प्रेमावरती त्याला घेऊन व्हिडिओ. म्हणजे प्रेम जर आपण निर्जीव वस्तूवरती जरी केलं, निर्जीव वस्तूवरती जरी प्रेम केलं तरी पण ते आपण सांभाळून जीव लावून ठेवतो. म्हणजे उदाहरणार्थ हे मला माहिती नाही कधी घेतलं दोन वर्ष, पण याला प्रेमाने सांभाळलंय म्हणून त्या दिवशी जे होतं ते आजही तसंच. ह्याच्यात तुमचं प्रेम आहे. म्हणजे निर्जीव आहे ना, निर्जीव वस्तू आहे. त्यातल्या कुठलीही गोष्ट, आता मधुराने हे बनवलंय, डेकोरेशन बनवलंय, त्याच्यामध्ये भावना प्रेमाची आहे. तिने हा फोटो बनवलाय, भावना काय आहे? प्रेमाची आहे. तो नाग बनवलाय, ते काल त्यांनी हे बनवलं, फ्लेक्स बनवलं. कायमचा तो उद्योग असू शकतो, फ्लेक्स बनवण्याचा उद्योग असू शकतो, पण तो बनवणाऱ्याची दृष्टी प्रेमाची आहे. म्हणजे प्रेम ह्या शब्दाला कुठंही दुसरा शब्द अल्टरनेटिव्ह होऊ शकत नाही. त्याला इतके शब्द मांडावे लागतील, इतके शब्द मांडावे लागतील की या विश्वामध्ये पण बसणार नाही इतके शब्द आहेत. म्हणजे एक शेतकरी ज्यावेळी बी रोपण करतो शेतामध्ये, त्याची जोपासना करतो. एखादा एखादा आपल्यासारखा माणूस उठतो वाढदिवसाला इकडे तिकडे कोणाचं असेल तर झाड लावतो, त्याच्यानंतर जोपासना करतो फळे, ते पण प्रेमच आहे. शेतकऱ्याचं उदाहरण, तो ते वाढवतो, पेरल्यानंतर तर त्याचं पीक येतोपर्यंत आणि त्याला साठवणूक करेपर्यंत त्याच्यामध्ये मागे प्रेम, तो त्याच पद्धतीमध्ये करतो. तो कधीही त्रास करून घेतो का? प्रेमामध्ये त्रास होत नाही, आणि जिथं त्रास होतो ते प्रेम नसतं, ती काहीतरी भावना असते, त्या त्या पर्टिक्युलर वेळेपुरतीच असते. म्हणजे जर तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास झाला तर तुमची प्रेम नाही. समजा गुड्डी सकाळी उठल्यानंतर दुकानावर जाते, सकाळपासून संध्याकाळी जोपर्यंत चालते. अनुष्का तिच्या साडीच्या दुकानावरती जाते, तिचे सगळे शेड्यूल करून प्रत्येक जण प्रत्येकाचं काम करतो. जर ते काम म्हणून जर पाहिलं तर त्याचा बोजा होणार, त्याचं दडपण येणार. म्हणजे प्रेमाची भावना तयार झाली एकदा की कामच झालं. म्हणजे त्याला समर्पण भूमिका येते. प्रेम ही समर्पणाची भूमिका आहे. प्रेम हे देवाणघेवाणीचं साधन नसतं, प्रेम हे द्यायचं असतं, एकतर्फी असतं ते, आणि ते एकतर्फीच असावं. दोघांकडनं प्रेम आहे तर ते देवाणघेवाणीची गोष्ट आहे. म्हणजे व्यापार हा दोघांमध्ये होतो. तुझ्याकडे कोणतरी आलं, तू एक काहीतरी त्याला दिलं, तू त्याच्याकडनं ते पैसे घेतले, व्यापार झाला. ज्यावेळेस आपण देतो ना, म्हणजे प्रेम हे समर्पणाची भूमिका आहे. म्हणजे आज देवाप्रती आपण जे समर्पण समर्पण बघा, आज आपल्याकडं तिसरा दिवस आहे गणपती आलेले, चौथा का तिसरा आहे? पाचवा दिवस आहे. पाचवा दिवस जर गणपतीचा आहे आणि आपण मनोभावे त्याची पूजा करतो, दुर्वा आणतोय, फुलं वाहतोय, मंडळाकडे जातोय, तिथं आरती करतोय. आपण त्यांनी काय द्यावी अशी अपेक्षा केली आहे का? मागत असतील, पण या पाच दिवसामध्ये किती मागितलं आपण? काहीच मागितलं नाही. बघा तुम्ही, काहीच मागितलं नाही. आपण काय म्हणतोय, यार सात दिवसाचा गणपती आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय देता येईल ते देऊ. किती आपण चांगली भूमिका घेऊन राहतोय, प्रेमाची भूमिका घेतोय ना आपण, म्हणजे आपण समर्पण होतोय, समर्पण देतोय. देवाप्रती आपण समर्पण देऊ शकतो. तर तुकाराम महाराज म्हणतात आपण माणसाप्रती समर्पण का देऊ शकतो? आपण आपलं काम करायचं, प्रेमाने करायचं, समर्पण द्यायचं. दुसऱ्याने ते केलं नाही म्हणून आपण जर करत नसेल तर ती आपली चूक आहे, बरोबर आहे? म्हणजे आपल्याला आपला जो काही शेअर आहे, आपलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे, म्हणजे घरामध्ये सगळ्यांचं एक कॉन्ट्रीब्युशन असतं, प्रत्येकाचं एक प्रत्येकाचं कॉन्ट्रीब्युशन असतं, प्रत्येकाने प्रत्येकाचं द्यावं. एकदा दिलं ते की तुमचं काम झालं, तिथनं अपेक्षा नाही. आपण नाही ठेवली ना सात दिवस, इतके वर्ष करतोय, आपल्याला जेव्हापासून आठवतोय तेव्हापासून आपण तेच करतोय. पण आता कधी आठवत नाही की आपण काहीतरी मागितलं, कधीच नाही मागत. जाताना सुद्धा आपण लवकर हेच मागतो, आपण दुसरं काय मागत नाही. मग इतकं क्लिअर आहे. समर्पित भूमिका असावी, आपल्यालाच देण्याची भूमिका असावी, ती सगळीकडे असावी. आणि जर आपण रिटर्न घेण्याची भूमिका आली की तो व्यवहार झाला, इतकं ते क्लिअर. त्यामुळं प्रेमामध्ये समर्पण असावं. मी देतोय त्याचा स्वीकार कर आणि त्याच्यातच तू गोड मान. पण तुला त्याच्या बदल्यात मला काय देता येईल का, हा प्रश्न विचारला नाही पाहिजे. आपण आपलं करा, म्हणजे आपण देवाप्रती तसंच केलं पाहिजे, आपण माणसाप्रती पण तसंच केलं पाहिजे. म्हणजे उद्या मी आज एखादी भूमिका घेतली, उद्या त्यांनी मला मदत करावी म्हणून जर मी ते करत असेल तर ते उद्या त्यांनी नाही पूर्ण केली तर आपल्याला दुःख होणार आहे. का तर आपण करताना विचार केला होता की तो माझ्यासाठी असं करेल म्हणून मी आता हे करतोय आणि उद्या ते नाही झालं तर मला दुःख होणार आहे. दुःखाचं कारणच आहे ना, मी करतोय त्याच्या अपोजमध्ये येणं दुःखाचं कारण असते. म्हणजे आपण टिंगलवारी म्हणूयात, एक टिंगल बऱ्याच वेळा तुमची करते तर बंटी आणि तुमचं काय, मी तुम्हाला म्हणतो तुम्ही तुमचं कर्तव्य केलंय ते करून मोकळं झालं. समर्पण आईचं प्रेम आहे ते मी करून जाईल. प्रत्येकाने काय टाकायचंय ते त्यांनी त्याचं ठरवायचं, बरोबर? इतकं क्लिअर आहे. प्रेम हे समर्पण आहे, प्रेम ही दोघांची गोष्ट नाहीये. आपण आपल्या परीने जेवढं प्रेम करता येईल तेवढं प्रेम करावं, हा याच्यातला पहिला मुद्दा. दुसरा विषय आहे क्षमा. क्षमा एक अशी गोष्ट आहे की जी गोष्ट तुम्हाला गुंतून ठेवत नाही, कुठंच गुंतून ठेवत नाही. क्षमा अशी गोष्ट आहे की जे तुम्हाला गुंतवतच नाही. म्हणजे एखादा माणूस मला काहीतरी बोलला आणि मी ती सल कायम मनामध्ये ठेवली तर मी कायमस्वरूपी त्या माणसाच्या प्रती गुंतून राहतो. बघा तुम्ही कुणीतरी काहीतरी बोलला असेल आठवा पाच दहा वर्षापूर्वी, ज्यावेळेस तुम्ही लहान असाल, शाळेत असाल, तेव्हा एखादं कोणतरी काही बोलला असेल, तो माणूस आजही तुमच्यामध्ये गुंतलेला आहे, तुम्ही त्यांच्यामध्ये गुंतलेले आहे. तो वाईट बोलला असेल, बरोबर आहे? आठवा, एक तरी घटना आठवेल, एक तरी, किंवा आता लेटेस्ट मधली आठवड्या पंधरा दिवसाची पण आठवेलच. काय आठवेल की बाबा असं काहीतरी झालं होतं, मला काहीतरी बोललो होतं, मला काहीतरी सांगितलं होतं, मला काहीतरी काहीतरी झालं होतं, माझ्या मध्येच गाडी चालवतो मध्येच तो आला, त्याच्यामुळे मला राग किंवा what ever काहीतरी झालं असेल. घेणार नाही देणार, त्या माणसाचा आपला काहीही संबंध नसतो, काही नसतं, काही नसतं, किंवा त्याला वाटत असेल ओळखीचं आहे आणि त्याने काहीतरी आपल्याला बोलणं केलंय आणि ते आपल्या लक्षात राहील. आपण गुंतलोय का नाही त्याच्यात? प्रत्येकाच्या, म्हणजे मला मी पाहिजे, मी आज जरी सांगत असेल तरी पण मी काय म्हणतोय, मी पण असे पाच सात लोकांच्या ह्याच्यात गुंतलोय की त्या माणसाने असं केलं, त्या माणसाने तसं केलं. म्हणजे आपण आपण बरं का आई वडिलांच्या पण असं केलं, आपण तसं केलं नाही, मग आपण ती सल ठेवतो आणि ती सल कायम राहते, कायम राहते. ती सल इतकी होती की आपण कायमस्वरूपी त्या गोष्टीला, त्या घटनेला विसरू शकत नाही. त्यासाठी म्हणजे आपला बराचसा वेळ त्याला पण खर्च होतो. आपल्याला जे करायचं असतं ते बाजूला राहतं आणि आपण त्या विषयामध्ये मला ह्यांनी अशा अशा ठिकाणी अडवलं होतं, जे जागेवरनं भांडणं असतील, पैशावरनं असतील, वाटेवर त्याच्यातनं काहीतरी बोलणं झालं असेल, व्यवहार व्यवहाराच्या ठिकाणी ते झालेच पाहिजे. त्याला काय देव सांगत नाही, तुमचा व्यवहार हे तुम्ही प्रामाणिकपणे कराच. पण एखाद्या बोलताना शब्द लागला असेल, एखाद्या घटनेतनं कधी कुणीतरी तुम्हाला धावून आला असेल, काहीतरी झालं असेल, असं आपणही दुसऱ्या प्रत्येक केलं असेल. आता एक बाजू सांगितली, दुसरी बाजू पण सांगितली पाहिजे.
एखाद्या माणसाला आपणच आडवं गेलो असेल, आपणच त्याला अरोगंटपणा केला असेल, आपण बऱ्याच वेळा गाडी चालवताना ते करतो, म्हणजे आपणच त्याला साईड न देणं, परत त्याच्यावरतीच खवळणं, त्याच्याही मनात आपण कुठंतरी असेल. म्हणजे असं नाही की आपल्या मनात जसे तशी त्याच्याही मनात, किंवा आपण कुठेतरी अपमान केला असेल, चार लोकांमध्ये बोललो असेल, काहीतरी झालं असेल. आपण जसं आपण गुंतलो होतो तसं तेही गुंतलेलेच असणार. असे कितीतरी जर आपण डोळे झाकून विचार केला की आपण किती लोकांमध्ये गुंतलोय, आपण किती लोकांना त्रास दिलाय किंवा मनस्ताप दिलाय, काय केलंय, किती लोकांना केलं असेल, तर त्याचं जर डोळे झाकून विवेचन केलं तर असे कितीतरी लोक निघतील, निघतीलच. आणि जो खोटं बोलत असेल ना तर तो म्हणजे ज्याला वाटत असेल नाहीच, तर मग तो खोटं बोलतोय, तो स्वतःच आत्मपरीक्षण करत नाही, आतमध्ये पाहतच नाही. ह्या अभंगामध्ये तेच आहे, पण त्याचा अर्थ तोच आहे की मग आपण आतमध्ये पाहत नाही, मग आपण आतमध्ये पाहायला पाहिजे. ज्यावेळेस आपण आतमध्ये पाहू त्यावेळेस अशी लोक भेटतील आपल्याला, यांनी माझा अपमान केला होता, त्याने मला असं बोलला होता, मी लहान होतो तेव्हा असं झालं, मी किंवा मी माझ्याकडनं त्या माणसाला असं केलं. एक दोन गोष्टी आहेत. ज्यांनी तुम्हाला त्रास दिला, कधीही दिला असेल, शब्दाने दिला असेल, कृतीने दिला असेल, तर आज आत्ताच्या घडीला त्यांना माफ करून टाका. मनातल्या मनात की मी तुला माफ केलं, माझं वैर तुझ्यातलं जे वैर आहे ते संपलं, मी तुझ्याप्रती कधीही वैर भाव धरणार नाही. जे काही घटना झाली असेल, जे काही झालं असेल तर ते मी माफ केलं तुला, क्षमा करून टाका. बघा तुम्ही इतकं भारी वाटेल ना, इतकं भारी वाटेल की गणपतीचं सगळं जे काय पाच सहा दिवस आपण जी पूजा केली ती सगळी प्राप्त होईल, शंभर टक्के प्राप्त होईल. क्षमा करून टाका, खरंच क्षमा करा, डोळे झाका आणि क्षमा करा, सगळ्यांनी डोळे झाका आणि क्षमा करून टाका. काही फरक नाही पडत आपल्याला, कुणी वाकडं करत नाही. खरं डोळे झाका आणि क्षमा करा. चल, त्याचं चुकलं होतं, तो मला उद्धटपणे बोलला, मी त्याला माफ केलं, ते असं झालं होतं. दोन मिनिटं वेळ घ्या, शांतपणे डोळे झाका आणि शांतपणे डोळे झाकून हा ठीक आहे, मी माफ केलं त्याला, हे असं झालं होतं, हा मी माफ केलं त्याला, माफ केलं त्याला. आणि ते झालं की मी दुसरी क्रिया सांगतो. डोळे झाकून बोला, ते बोला, मी सांगतोय की या माणसाने मला असं असं केलं होतं, मी त्याला माफ केलं, हा त्याने असं मला बोललं होतं, माफ केलं, माझ्या माझ्या त्या पाण्याच्या संदर्भात काहीतरी झालं होतं म्हणून मी त्याला माफ केलं, त्या पाण्यावाल्याच्या संदर्भात काय झालं होतं म्हणून मला माफ केलं, कोणीतरी कुणाला तरी काहीतरी सांगितलं होतं म्हणून मी माफ केलं, मी कोणा संदर्भात तरी माझ्याविषयी कोणीतरी गैरसमज केला होता म्हणून मी माफ केलं, काहीतरी केलं काहीतरी केलं म्हणून मी माफ केलं, मी माफ केलं, मी माफ केलं.
क्षमा मागा आणि खरंच खूप मोकळं वाटत. आणि दुसरी एक गोष्ट का, जसं तुम्ही क्षमा मागितली, ज्यांना तुम्ही त्रास दिला असेल, न कळत कळत जर त्रास दिला असेल तर त्यालाही म्हणा सॉरी यार, माझ्याकडनं चुकलं. तुमची जी भाषा असेल त्या भाषेमध्ये बोला, यस माझ्याकडनं चुकी झाली, मी तुला जो त्रास दिला, नाहक त्रास दिला, माझ्याकडनं जे झालं ते मी मनापासून माफ माफी मागतो मी तुझी, माफ करशील तू, मला माहिती आहे, कारण परमेश्वर सगळीकडे आहे. त्यामुळे डोळे झाका आणि तेही करा, करा एकदा की माफ करा, माफ करून टाका, खरं डोळे झाका. कुणी नसेल ना तरी पण माफ करा, आठवेल, शंभर गोष्टी आठवतील. बघा तुम्ही काहीतरी केलं असणार लाईफमध्ये, कोणी असं सरळ नाहीये, सगळेच वाकडे तिकडे, कोणीच नाही. काहीच आठवत नसेल तर शंभर टक्के म्हणा की मला माफ करा.